Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विसरवाडीत आगामी सण व उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस पथ संचलन व शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी ग्रामपंचायत सभागृहात घेण्यात आले. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विसरवाडी गावातून प्रमुख मार्गावर नंदुरबार पोलीस दलातर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनात पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार व पोलीस होमगार्ड यांचे पथ संचलन करण्यात आले. विसरवाडीत हिंदू मुस्लिम एकता दर्शन घडवणारा आदर्श सण उत्सव विसरवाडीत नेहमी साजरा होतो. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात देखील विसरवाडी गावातील सामाजिक सलोखा जपत सण उत्सव साजरा करावे, तसेच प्रशासनानं ठरवून दिलेल्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे, असं उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी सांगितले. यावेळी सभापती बकाराम गावित, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी बैठकीत मार्गदर्शन केले. यावेळी गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावर खड्डे, विद्युत व्यवस्था व सरपणी नदीवरील गणेश विसर्जन स्थळी असलेल्या अडचणी मांडल्या. त्यांचे निराकरण यावेळी बैठकीत करण्यात आले. तसेच यावेळी गणेशोत्सवात सर्वांचा समावेश व्हावा यासाठी लहान मुले, महिला, तरुण मंडळी यांच्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, फनी गेम, गीत गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, उद्योजक विजय अगरवाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, विसरवाडी पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या विसरवाडी गावातील सार्वजनिक श्रीराम गणेश मंडळ, जय एम सी सी गणेश मंडळ, जाणता राजा गणेश मंडळ, ओम एकता गणेश मंडळ, अग्रेसन महाराज गणेश मंडळ, मोरेश्वर गणेश मंडळ, जय अंबे गणेश मंडळाचे पदाधिकारी तसेच मुस्लिम समाज बांधव, विसरवाडीतील सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार व पत्रकार यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
या गावाचे सरपंच आणि आपल्या सर्वांनी त्याचप्रमाणे बकरामदादांनी आपल्याला आहे त्या सूचना सगळ्यांनी अंमलात आणायच्या आहेत. शासनाचे जे नियम आहेत, जे कायदे आहेत ते आपल्याला सगळ्यांना पाळावे लागेल. सण साजरा करत असताना आपण नियम पाळून जर सण साजरा केला तर त्याला अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला आदर्श म्हणून आपण दुसऱ्या गावाला किंवा आपल्या परिसरामध्ये आपण ते सांगू शकतो. आणि तुमचं विसरवाडी गाव हे म्हणजे तालुक्यामधलं सगळ्यात मोठं गाव आहे, बाजारपेठेचं गाव आहे. ह्या ठिकाणी जे काही घटना घडत असतील त्याचे प्रतिसाद खेडेगावांमधून होतात. विसरवाडीचा गावाचा किंवा बकारामदादाचा, विजूभाईचा आमचा संबंध मागच्या अठरा वीस वर्षापासून आहे. तर मग मी तर पूर्ण आश्वस्त आहे की ह्या ग्राम गा गावाचा जो सण आहे किंवा उत्सव आहे, म्हणजे गणेशोत्सव असेल किंवा त्यानंतर मुस्लिम बांधवांचा इंदी मिलादचा सण असेल, हा शांततेत साजरा होणारच आहे. पण आपण सगळ्यांनी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस हा उत्सव सार्वजनिकरित्या सुरू करण्याचं आयोजन केलं, त्याच्या पाठीमागे सर्व धर्म समभाव, सगळ्यांच्या संघटना संघटित होणं ह्या हा उद्देश होता. आणि बलरामदादांनी खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या की यावर्षी तुम्ही महिलांसाठी किंवा लहान मुलांसाठी जे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करणार आहे, खरोखर एक उल्लेखनीय बाब आहे. बऱ्याचदा आपण काय होतं की गणपती श्रींची स्थापना करतो, आठ दहा दिवस सकाळी संध्याकाळ आरती करतो आणि विसर्जनाला गाणं ढिंगाण करून नाच गाणं करून आपण विसर्जन करतो. ते पण आवश्यक आहे, पण त्या ठिकाणी जर तुम्ही असे वेगवेगळे कार्यक्रम घेतले तर आपल्या महिला भगिनी ज्या असतात त्यांना कुठं बाहेर एक्सपोज किंवा बाहेर कुठं त्यांना संधी मिळत नाही. तर अशा छोट्या छोट्या कार्यक्रमातून त्यांना जर संधी मिळाली तर त्यांनाही कुठेतरी वाटतं की आपलं एक स्थान आहे. आणि बऱ्याचदा आपलं बघतो आता.
दिवसावर सण आलेला आहे, तरी देखील त्या परवानग्या घेतलेल्या नाही. त्यामुळे आपण सर्वांनी त्या परवानग्या घ्याव्यात. त्यानंतर आपण आपलं जे स्थापना करणार आहोत, जसं आगमन झाल्या, गणपतीचं आगमन झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण जे शेड उभारलेले आहे त्या ठिकाणी आता कसं पाण्या पावसाचे दिवस असल्यामुळे कुठं पाणी गळती होईल किंवा काही इतर विद्युत वाहिनी खंडित खंडित झाल्यामुळे काही गोष्टी घडू शकतात. त्यामुळे सर्वांनी ते आपले मंडप उभारताना काळजी घ्यायची आहे. तसंच जे मंडळ असणार आहे, आपली मूर्ती असणार आहे, त्या ठिकाणी आपण चोवीस तास स्वयंसेवक उपस्थित राहिले पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी एखादं प्राणी जाऊन एखादं आपलं मूर्तीची विटंबना होण्याची शक्यता असते किंवा काही इतर कारणामुळे, त्यामुळे जो आपण दिवा लावतो त्यामुळे देखील काही घटना घडू शकतात. त्यामुळे चोवीस तास स्वयंसेवक असले पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.